मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथंच संपवतो. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
आत्ता मनात फक्त एकच विचार घोळतोय, स्वामींचं दर्शन मिळावं एकदाच. जे मी बोलतोय तसं तर काही होणार नाही. जाऊ दे, चला तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. शुभरात्री मंडळी.
हे लोक, ही घरे, कपडे सगळंच वेगळं आहे. आवाज नको टाक. हा, मला अजून कुणी पाहिलं नाहीये. मी कुठं आलोय? हे काय? मी कुठं आलोय? ही जागा किती वेगळी आहे. हे काय? माझे कपडे आहेत. मी टी शर्ट घालून झोपलो होतो ना, आणि आता धोतर? मी खरंच त्या काळात आलोय का?
काही कळतच नाहीये मला. स्वामी समर्थ कुठं असतील? ते बघा तिकडे, त्या झाडामागे.
माझ्या मागे साक्षात स्वामी आहेत. मला विश्वासच बसत नाहीये आणि डोळ्यात पाणी येतंय. मी खरंच इकडे आलोय.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसे निरंतर
हे बघा, त्यांच्या हातात मणी आहे. गळ्यात रुद्राक्षाची माळ पण आहे. किती भारी वाटतंय ना?
पाहिली.
आणि बघा, एक छोटी मुलगी.
आनंदाचे दान दे संकट
स्वामी स्वतः तिला घास भरवतायत.
सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी.
माझ्या डोळ्यांसमोर हे सगळं घडतंय.
मला पण फक्त एकदाच त्यांच्याशी बोलायचंय, पण हिंमत होत नाहीये.
हे काय? माझे कपडे पुन्हा बदललेत.
हे काय होतंय? कोण आहे?
उद्धवा, डोळे उघड उद्धवा.
काहीच दिसत नाहीये. सगळीकडे काळोख पसरला आहे.
तोच तर दूर करायला आलोय आम्ही.
स्वामी, आज तुमचं प्रत्यक्ष दर्शन होतंय. आपण कोण म्हणायचं स्वामी?
अरे वेड्या, तुझ्या प्रश्नातच तुझा जवाब आहे.
दत्तगुरु?
हो, आम्ही आहोत दत्तगुरु, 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 दत्तगुरु. आम्हीच होतो श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ. आम्हीच होतो नृसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
हे सगळं स्वप्न होतं का? पण इतकं खरं वाटलं स्वामी, खरंच. स्वामी, आज तुमचं दर्शन स्वप्नात दिलं, पण त्या स्वप्नाच्या एका क्षणात संपूर्ण आयुष्याचा अर्थ समजला. धन्यवाद स्वामी. तर मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा नेक्स्ट व्लॉग कुठे हवा. काळजी घ्या. शुभरात्री.